नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आपण भेटतोय हो ना. तर कसे आहात तुम्ही सगळे? होप की तुम्ही सगळे ठीक असाल. आणि मित्रांनो, मला ना असं खूप मिस केल्यासारखं वाटत होतं. मध्ये असे छोटं म्हणजे व्हिडिओ बनवले, परंतु मला असं वाटलंच नाही की मी व्हिडिओ बनवले. मी असं बघा बऱ्याचदा मी बोलतो की मला असं वाटलंच नाही, मला वाटलंच नाही तुमच्याशी बोलतोय. तर खरंच यार असं म्हणजे मला असं वाटतं की बाबा मला रेग्युलर असं व्हिडिओ, म्हणजे रेग्युलर नाही तरी पण आठवड्यातून 2-3 व्हिडिओद्वारे तुम्हाला भेटावं, पण तसं काही भेटताच येत नाही, तसा वेळच भेटत नाही की व्हिडिओ बनवायला. तर काही हरकत नाही, पण जे नक्की आपण प्रयत्न करू की असं जास्तीत जास्त भेटण्याचा. तर मित्रांनो, आत्ता मी आलेलो आहे आमच्या काजूच्या कंपाऊंडमध्ये. तर मित्रांनो, मागे तुम्हाला मी दाखवलं होतं की आंब्यांना आम्ही बट किंवा आम्ही त्याला खुंटी म्हणतो, तर त्या मारलेल्या. तर त्यासुद्धा मी इकडे काही झाडांना मारल्या होत्या, काही दुसऱ्या ठिकाणीसुद्धा मारलेल्या होत्या. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. आता ती झाडं किती मोठी झालेली आहेत. ॲक्च्युली काय असतं माहिती आहे का, ती झाडं कट करायला पाहिजे हवी होती. तर काय झालं तर मित्रांनो, ती झाडं असतात ती कट करायची असतात थोड्या दिवसांनी. तर मी मागे येऊन त्यांच्या फांद्या वगैरे आहेत ना, त्या बऱ्याच झाडांच्या तोडल्या होत्या आणि काही छोटी छोटी झाडं होती ती कटसुद्धा मी केली होती. तर त्यातल्याच तुम्हाला दाखवते. बघा, हे बघा, हे एक झाड बघा, ती खुंटी मारलेली ना, ती तुम्ही बघू शकता, ही तुटली होती बघा. ही आहे ना, इथे डुकरांनी बघा तोडली होती, दिसतंय का ही इथे दिसतंय, ही फान तुटली होती, परंतु त्याला दुसरा इकडे थोडासा फुटवा आला आणि आता हा मोठा झालेला आहे. ही इकडे या बाजूने एक आहे आणि एक इकडच्या बाजूने, अशी या छोट्या झाडाला दोन आहेत. तर आता मस्त होतील बघा. ते छोटं झाड होतं त्यामुळे मी तोडलं होतं ते. आणि तोडल्यानंतरला बघा, ह्या झाडाला ना अशा प्रकारे फुटवा येतोय, तर तो काढणं गरजेचं आहे. हे बघा, हे ते जर फुटत गेलं तर मग आपल्या ते खुंटीला आहे ते जोर नाही भेटणार, तर त्यासाठी आपल्याला हे फुटवा येतोय तो काढावा लागणार आहे. तर इकडे काही झाडं आहेत आमची काजूची. तर ही काजूची झाडं आहेत ना, तर ते काजू जास्त लेट येतात, कारण काही गावठी काजू आहेत. ही जून आहे बी. इकडच्या बाहेरच्या बाजूने झाले. हे बघा किती आहेत त्या बाजूला, ह्या फांदीला भरपूर झाले. हे बघा, सुकले पण दिसत आहेत. हे वेंगुर्लाची झाडं लावलेली, तर हे लवकर लवकर येतात. याच्यावरती हे तयार आहे. जास्त अशा भरून बिया नाही, एक सिंगल सिंगल बिया आहेत. हे बघा, इकडे थोड्याफार अशा गुढीने बिया आहेत. ही वेंगुर्ला जातीची काजू आहेत. याची बी बारीक असते पण असे गुढीने येतात. तर या कोवळ्या आहेत बिया.
बघा या काजूच्या बिया आहेत ना, चांगल्या मोठ्या आहेत. तर अशा 20-25 बिया कापल्या ना तर चांगली भाजी होती दोघांपुरती. तर अशा मोठ्या बिया पाहिजेत. तर हे बघा इकडे एका झाडाला कुंटी मारलेली आहे, ती पण बघा कशी झाली मस्त. आता एक वर्ष म्हणजे पावसानंतरला या एकदम बहरून जातील, एकदम मोठ्या दिसण्यात येतील. आता बघा कसं दिसण्यात येत नाहीत ना, ही ती खुंटी आहे म्हणून, पण पुढल्या वर्षी खूप मोठ्या होतील. तर पिशवी मी बघा छोटी घेऊन आलो होतो आणि पिशवी आपली फुल झाली. अजून काढायच्या आहेत पण आता राहणार नाहीत पिशवीमध्ये. तर बघूया थोड्याशा काढूया याच्यावरच्या. तर बघा आता सूर्य आता मावळेल थोड्या वेळामध्ये, 5:45 झालेत. तर पुन्हा येऊ थोड्या दिवसांनी, मग नंतरला राहिलेल्या आपण बिया घेऊन जाऊ. हे चांगले जोरात झालेले आहे. आता इथे झाडे तोडायला लागणार आहे, कट करायला लागणार आहे आपल्याला. तर बघा हा जो आंबा आहे ना, याला मी खुंटी मारलेली आहे. तर ही बघा जगले. तर मित्रांनो हा आंबासुद्धा आहे ना खूप चांगला आहे, म्हणजे तो रायवल आंबा आहे, तर खाण्यासाठी मात्र चांगला आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की त्याची खुंटी मारलेली आहे ना ती नाही जगली तरी चालेल. <laughs> कारण जगली तर मग तो आंबा तोडावा लागेल, मग मला ते तोडायचं नाही आंबा. तर रायवल आंबा आहे ना तो चांगला आहे, तर तोडावं असं वाटणार नाही, मन लागणारच नाही माझं की त्याला तोडायला. तर ती खुंटी मारलेली ना त्याला, तर मेल्या तर बऱ्या होतील, म्हणजे मला ते तोडावं लागणार नाही आहे. तर बघूया, जर जगली तर मात्र मग तोडावं लागेल. तर बघूया आता ही जी झाडं लावलेली आहेत त्यांना आता कटिंग, ॲक्च्युली अगोदर कटिंग करायचं असतं, लेट झालं आहे, काही हरकत नाही. आपण परवाला हे तो कटिंग करणार आहोत आणि मग ती लाकडं फाटी म्हणून सरपणासाठी पाहिजेच. तर या आंब्यांचीच लाकडं आहेत ती, मग ती सरपणासाठी तोडणार आहोत. तर अशा प्रकारे आज खूप दिवसांनी आपण भेटलो. तर पाहिलात खुंट्या मारलेल्या आहेत की किती मोठ्या झाल्या आहेत. तर अशा प्रकारे जर खुंट्या मारल्या ना तर ते लगेच म्हणजे पटापट ती झाडं मोठी होतात आणि त्यापासून आपल्याला उत्पन्नसुद्धा मिळतं. आणि जिथे पाण्याची सोय नसेल तर तिथे आपण अशा प्रकारे 2-3 वर्षाचे जे आंबे असतात ते घरी रोपं करून अशा जागेमध्ये जर आपण लावले आणि मग ते जगल्यानंतरला त्यांना अशा प्रकारे खुंट्या मारल्या तर तिथे एक चांगली बागायत होऊ शकते, हो की नाही? तर नक्कीच प्रयत्न करायला पाहिजेत आपण. तर खूप दिवसांनी मित्रांनो खूप असं भेटल्यासारखं वाटतंय मला तुम्हाला या व्हिडिओद्वारे. तर मला खूप छान वाटतंय आज खूप दिवसांनी तुम्हाला असं मी व्हिडिओद्वारे भेटलो आहे. तर मित्रांनो आपण असेच भेटत राहणार आहोत, सांगतोय मी भेटत राहणार आहोत, पण भेटतो कधी आपण 15 दिवसांनी, कधी महिन्याने. <laughs> तर खूपच म्हणजे असं लेट लेट मी व्हिडिओ करतो. तर नक्कीच मात्र आता जर शाळा सुट्टी लागल्या की मात्र आपण फिरणार आहोत. आणि मला ना असं लोकांमध्ये जाऊन व्हिडिओ बनवायला खूप आवडतं. आणि आता खूप दिवस असं म्हणजे असं एखाद्या गावामध्ये जातो आपण, त्या गावातील लोकांशी बोलतो, तर तसं व्हिडिओ आता खूप दिवस झालेले नाहीत, तर ते खूप मिस करतो आहे मी. असं वाटतं आहे की जावं असं कुठल्या तरी गावामध्ये आणि त्या गावातील लोकांना भेटावं, त्यांच्याशी बोलावं. तर असा व्हिडिओ बनवायला मला खूप आवडतात. तर तसं काही आता बरेच दिवस झालेलं नाही, तर लवकरच आपण तशा प्रकारचा व्हिडिओ करू आणि नवीन लोकांना भेटू. आता मित्रांनो ऊन वाढत चाललेलं आहे, आता मार्च बहुतेक संपलाच आहे, आता एप्रिल येईल, तर मग मात्र ऊन वाढेल, मग कामं होत नाही. त्यामुळे आता ही जी घरातली कामं आहेत ती उरकावी लागतील, कारण का घरी मी आणि बाबाच असतो, तर मग सगळं काम आहे ते मलाच करावं लागतं. मग असं जास्त कुठे फिरता येत नाही किंवा व्हिडिओ बनवायला मला जाता येत नाही, त्यामुळेच लेट व्हिडिओ मी करतो.
जाताना मित्रांनो आपल्याला गोयला घेऊन जायचं आहे. खरी फाटी मागे तोडली होती आपण, माहिती आहे का? तर इथेच आपल्याला ही फाटी तोडताना अंगठ्याला कुऱ्हाड लागली होती. तर चला आता ही फाटी आपल्याला बांधून गोयला न्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपला गोयला आता तयार झालेला आहे.
तर होप की सगळं कामं पटापट आटपून मी व्हिडिओ तयार करायला लागेल. तर आपल्याला व्हिडिओ तयार करायला वेळ भेटेल जास्त मग. तर लवकरात लवकर ही कामं आहेत ती संपवून टाकू येणाऱ्या 10 एक दिवसामध्ये, आणि मग मात्र व्हिडिओ करू, है ना. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर आता 6 वाजलेले आहेत. तर चला आपल्याला आलो तर आपल्याला बिया पण भेटल्या, तर आपण ज्या खुंट्या मारलेल्या त्यासुद्धा पाहून गेलो आणि आता परवाला ती झाडं तोडणार आहोत आपण. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय.